नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण एका धगधगत्या आणि चर्चेत असलेल्या प्रश्नावर बोलणार आहोत, जो विषय म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक सिनेमा दिग्दर्शक मॅटर झाल्यास raj thackerayंना का भेटतात? raj thackerayंचं नाव ऐकलं की डोक्यात फक्त राजकारण येतं का? नाही, त्यांचं व्यक्तिमत्व आणि प्रभाव या पलीकडचा आहे. त्यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, सामाजिक आणि कलात्मक क्षेत्रावरही खोल ठसा उमटवला आहे. मराठी सिनेमा हा त्यातला महत्वाचा भाग आहे. सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात सिनेमा दिग्दर्शक आणि raj thackerayंचं नातं. जेव्हा एखादा सिनेमा दिग्दर्शक किंवा निर्माता मोठ्या समस्येत सापडतो, वादग्रस्त परिस्थितीला सामोरं जातो किंवा सिनेमाशी संबंधित काही महत्वाचं घडतं, तेव्हा raj thackerayंना का भेटतो? याचं उत्तर आहे त्यांच्या प्रभावी नेतृत्वात आणि प्रामाणिकपणात. चला याची ठळक कारणे जाणून घेऊयात. मराठी सिनेमा आणि सांस्कृतिक धरोहराचं रक्षण. raj thackerayंच्या मनसेनं नेहमीच मराठी भाषा, कला, सिनेमा आणि संस्कृतीचं रक्षण केलं आहे. जर कोणताही सिनेमा बाहेरून येणाऱ्या दबावाखाली असेल, वादग्रस्त असेल किंवा मराठी सिनेमावर अन्याय होतोय असं वाटलं तर raj thackerayंना भेटणं ही दिग्दर्शकांची पहिली पसंती असते. त्यांच्या या भूमिकेमुळे ते नेहमीच मराठी सिनेसृष्टीचे हित जपतात. मराठी कलाकारांच्या हक्कांसाठी लढणं. raj thackerayंनी नेहमीच मराठी कलाकारांना हक्काचं स्थान मिळावं यासाठी आवाज उठवला आहे. कायदे, नियम, मानधन किंवा सिनेमामध्ये मराठी कलाकारांची उपेक्षा, कोणताही विषय असो, raj thackerayंचा पाठिंबा म्हणजे त्या कलाकारांच्या हक्कासाठीची ताकद. दिग्दर्शकांना अशा विश्वासार्ह नेतृत्वाची गरज असते जी त्यांच्या बाजूने उभी राहील. सरकारी मदतीसाठी राजकीय शक्तीचा वापर. सरकारकडून मिळणाऱ्या कर सवलती, अनुदान किंवा नियामक अडचणींमध्ये अडकलेल्या निर्मात्यांसाठी raj thackerayंचा राजकीय प्रभाव महत्वाचा ठरतो. त्यांच्या मदतीमुळे फिल्म इंडस्ट्रीला सरकारी यंत्रणेकडून अनेक सोयी आणि लाभ मिळतात. सिनेमा प्रमोशनमध्ये मीडिया प्रभाव. raj thackerayंच्या व्यक्तिमत्वाचा आणि प्रभावाचा फायदा सिनेमाच्या प्रमोशनसाठीही होतो. त्यांच्या पाठिंब्यामुळे सिनेमाचं जास्तीत जास्त लक्ष वेधलं जातं आणि सिनेमाला प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळतं. मनसे स्टाईल हस्तक्षेप. स्पष्ट आणि परिणामकारक. मनसेचं स्पष्ट धोरण म्हणजे डायरेक्ट ऍक्शन. जर सिनेमा उद्योगावर अन्याय होत असेल तर त्याला थेट आव्हान देणारी मनसेची भूमिका नेहमीच चर्चा आणि परिणाम घडवून आणते. raj thackerayंच्या नेतृत्वाखाली सिनेमा निर्मात्यांना हा पाठिंबा मिळतो. या विषयावरील निष्कर्ष म्हणूनच raj thackerayंना भेटणं म्हणजे सिनेसृष्टीसाठी ताकद मिळवणं. त्यांचं नेतृत्व, त्यांचा विश्वासार्ह पाठिंबा आणि त्यांच्या माध्यमातून मिळणाऱ्या सोयी यामुळे महाराष्ट्रातील दिग्दर्शक त्यांच्याकडे जातात. हा एक कनेक्शन आहे सिनेमा, संस्कृती आणि राजकारणाला जोडणारा. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच raj thackerayंचं मराठी सिनेमा क्षेत्रातील योगदान तुम्हाला कसं वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.